निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप, भांडणं तंटे आलेच. नुकतेच विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. उमेदवारांची भवितव्य मतपेटीत बंद झाली. उमेदवारांसह त्यांच्या समर्थकांची चांगलीच धाकधूक वाढली आहे. असं असलं तरी अहिल्यानगर जिल्ह्यात विधानसभा निवडणूक गाजली ती म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील. त्याला कारणही तसंच आहे. पाथर्डी तालुक्यातील शिरसाटवाडीतील मतदान केंद्रावर आमदार monikarajale यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्यांच्या बचावासाठी त्यांना तब्बल दोन तास मतदान केंद्रात बसून ठेवलं गेलं. अशी भयानक गोष्ट जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली असावी. हजारोंच्या मॉबमधून पोलिसांच्या बंदोबस्तात त्यांना शिरसाटवाडीतून बाहेर काढण्यात आलं. इतका मोठा राडा होऊनही आमदार monikarajale यांनी मात्र हल्ला करणाऱ्या युवकांच्या भविष्याचा विचार केला असल्याचं दिसून आलं. माझं शरीर जखमी झालं तरी हरकत नाही, पण त्या हल्ला करणाऱ्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होता कामा नये असं सूचक विधान केल्यानं आमदार monikarajale यांनी शेवगाव पाथर्डीकरांची मनं जिंकली आहेत. नमस्कार, मी विजय गोबरे. आपण पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, विधानसभा निवडणुका किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडल्या. मात्र पाथर्डीत आमदार monikarajale यांच्यावर झालेल्या हल्ल्याने शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चांगली चर्चेत आली. भाजपच्या महिला आमदारावर पाथर्डीतील शिरसाटवाडीतील मतदान केंद्रावर सायंकाळी हल्ला चढवण्यात आला. या हल्ल्यात दगडफेकीत आमदार monikarajale यांच्यासह चार जण जखमी झाले. तब्बल दोन तासानंतर पोलीस बंदोबस्तात राजळे यांची सुटका झाली. त्यानंतर हजारो कार्यकर्त्यांनी माणिक दौंडी चौकात रास्ता रोकोही केला. त्यामुळं काही काळ तणावपूर्वक वातावरण तयार झालं होतं. परंतु आमदार monikarajale यांनी सर्व परिस्थिती पाहून समर्थकांना शांत करत केलेले विधान त्यांच्या मातृत्वाचा अद्वितीय आदर्श जगासमोर मांडतोय.
आणि आज शिरसाटवाडीमध्ये जी काही घटना घडली आहे ते निश्चितच निषेधार्ह आहे, परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही, कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात आमचा राजळे परिवार हा सर्व जाती धर्माला बरोबर ठेवून समाजकारण राजकारण करतोय. आज तरुण वयातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे, परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे, मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत. शेवटी कुठलाही समाज असो, कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजळे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही.
शिरसाटवाडीतील विरोधकांनी हल्ला केला, पण मोनिकाताईंच्या मनात राग नव्हता, फक्त त्या मुलांसाठी कळवळा होता. राजकीय मतभेद बाजूला ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने संयम आणि माणुसकी दाखवली त्याने लोकांच्या मनात आदर निर्माण केला आहे.
सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी असते, सुडासाठी नाही, हा संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिलाय. तणावाच्या प्रसंगामध्ये त्यांनी दिलेला संयमाचा आणि ममतेचा संदेश आजच्या राजकारणासाठी दीपस्तंभ ठरतोय. मुलावर गुन्हा दाखल करून त्यांचं भविष्य अंधारात ढकलण्याऐवजी मोनिकाताईंनी एक वेगळा आदर्श दाखवून दिला. चुका सुधारता येतात, पण स्वप्न तुटायला नकोत, अशी त्यांची भावना प्रत्येकाच्या मनात घर करून गेली. माणुसकी, सहनशीलता आणि दिलदारपणाची शिकवण देणाऱ्या या घटनेने मोनिकाताईंच्या व्यक्तिमत्वाचं एक वेगळं रूप उलगडवलं. मतभेद कितीही मोठे असले तरी माणुसकीची भावना त्यातूनही मोठी असते, अशी प्रेरणा त्यांनी उपस्थितांना दिली. हल्लेखोरांच्या दगडांमध्ये राग होता, पण आमदार राजळेंच्या उत्तरात प्रेम होतं. दगडांच्या जखमा थोड्याच काळाच्या होत्या, परंतु दगडफेक करणाऱ्यांबद्दल मोनिका ताईंनी दाखवलेलं मायेचं, मातृत्वाचं प्रेम हे देऊन गेलंय. स्वतःवर जीवघेणा हल्ला होऊनही आमदार मोनिकाताईंनी हल्लेखोरांची मने जिंकल्याचं वास्तव जगाला वेगळाच संदेश देऊन गेलाय. आणि मित्रांनो, हीच आपल्या राजकारणाची खरी संस्कृती आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.